वीरशैव तत्वज्ञान हे जगातील पहिले तत्वज्ञान डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी. आठ जणांना श्री काशी महापीठाकडून पुरस्कार. सोलापूर. तत्वज्ञानाचे मूळ हे वेद व आगमन आहे. या माध्यमातून जगाला पंचसूत्राचे मार्गदर्शन पंचाचार्य व जगद्गुरूंनी सर्वप्रथम केले आहे. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांची वचनेही आपल्याला जगण्याचे तत्वज्ञान शिकवतात. त्यामुळे वीरशैव तत्वज्ञान हे जगातील सर्वप्रथम तत्वज्ञान ठरते, असे प्रतिपादन श्री काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांनी केले. शनिवारी सायंकाळी डॉक्टर निर्मल कुमार फडगुले सभागृहात झालेल्या श्री जगद्गुरू विश्वाराध्य ज्ञानसिंहासन जंगमवाडी मठ वाराणसी यांच्या पुरस्कार वितरण समारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी श्री काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते व श्री काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सान्निध्यात व कडबगाव मठाचे मठाधिपती ज्ञानसिद्ध ओंकार शिवाचार्य महास्वामीजी, शब्र राचलिंग शिवाचार्य परंडकर स्वामीजी यांच्या प्रमुख उपस्थितीत हे पुरस्कार वितरित करण्यात आले. यावेळी श्री काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन महास्वामीजी यांनीही मनोगत व्यक्त केले. दहा हजार रुपये रोख रक्कम, गौरवपत्र, रुद्राक्षमाळ, शाल व श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप होते. प्रारंभिक महांते स्वामी यांनी वेदघोष केला. कार्यक्रम प्रसंगी मान्यवरांचे स्वागत प्राचार्य विद्यानंद स्वामी यांनी केले, तर प्रास्ताविक डॉक्टर अनिल सर्जे यांनी, तर सूत्रसंचालन रेवणसिद्ध वाडकर व आभार प्रदर्शन राजशेखर बुरकुले यांनी केले. यावेळी सोलापूर विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू इरेश स्वामी, सिद्धय्या स्वामी हिरेमठ, बृहन्मठ होटगी मठाचे सचिव शांतया स्वामी, श्री शिवयोगी शास्त्री होळीमठ, बाबूराव मैंदर्गीकर, भी शी स्वामी, मल्लिकार्जुन प्रशालेचे मुख्याध्यापक वैजनाथ हत्तुरे, जिल्हा परिषदेचे शिक्षण विस्तार अधिकारी अंकुश काळे, शिक्षक संघटनेचे अध्यक्ष शिवानंद भरले, प्राध्यापक नसीमा पठाण, साहित्यिका शांता मरगूर, शोभा बोल्ली, चैतना गौरशेटे बीड आदी उपस्थित होते. रुपाली स्वामी, प्रमोदिनी स्वामी, स्नेहलता गजे, श्रीदेवी बिराजदार, काशीनाथ आकाशे, महेश कोटीवाले, राहुल बिराजदार, संतोष मनगोंडे यांनी पुरस्कार प्राप्त मान्यवरांचा परिचय करून दिला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गुरुशांत रामपुरे, सिद्धू हिरेमठ, महेश मैंदर्गीकर, सुनील सर्जे यांनी परिश्रम घेतले. श्री काशी महापीठाच्या पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी श्री काशी जगद्गुरू महास्वामीजी डॉक्टर मल्लिकार्जुन महास्वामीजी, ज्ञानसिद्ध ओंकार स्वामीजी, राजलिंग शिवाचार्य परंडकर स्वामीजी व पुरस्कार प्राप्त मान्यवर यांना मिळाले पुरस्कार. डॉक्टर चंद्रशेखर कपाळे साहित्य पुरस्कार डॉक्टर वेदप्रकाश डोणगावकर मठवाले वाशिम, वे मु वीरसंगया स्वामी आदर्श शिक्षक पुरस्कार राजेंद्र बलसुरे सोलापूर, वे मु सदाशिव स्वामी प्रज्ञा पुरस्कार ऐश्वर्या कुलकर्णी धाराशिव, वे मु बंडया मठपती समाजसेवा पुरस्कार महेश स्वामी पिंपरी चिंचवड पुणे, विठाबाई देवप्पा पसारकर कृतज्ञता पुरस्कार व्याख्यान केसरी वे मु बसवराज शास्त्री हिरेमठ सोलापूर, श्री श ब्र परंडीकर महाराज पत्रकारिता पुरस्कार प्राध्यापक भीमाशंकर मोतीपवळे चाकूरकर, लातूर. सिद्धरामप्पा भोगडे नाट्यकर्मी पुरस्कार गुरुनाथ वठारे, सोलापूर. शांताबाई व निवृत्ती गायकवाड स्वकुळसाळी समाज कीर्तनकार पुरस्कार ह भ प डॉक्टर अनंत भाऊराव बिडवे, बार्शी.
सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी. या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत, ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते. यापैकी एक म्हणजेच Shri Siddheshwar Women's College of Engineering Solapur. Shri Siddheshwar Women's Polytechnic कॉलेजच्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल. फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले, पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित Doctor Babasaheb Ambedkar Technological University Lonere Raigad यांच्याशी संलग्नित आहे. आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल, कारण इथलं वातावरण संपूर्णतः सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत.
सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही.
हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे. घरातल्यासारखी काळजी घेतली जाते.
प्रसन्न क्लासरूम, अत्याधुनिक शिक्षण पद्धती, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे. याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष, अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात.
Our teachers are so friendly that I can ask any of my doubts without any hesitation.
अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजचे आयोजन.
Being in a girls' college, we can freely express our thoughts and feelings.
विद्यार्थिनी ताणतणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो. यामध्ये आरोग्यविषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते.
कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते.
After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong.
येथे विकसित केलेल्या ई टी एल पी म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे.
Our teachers use various techniques to confirm our learning.
महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील.
Our